गत निवडणुकीत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आलो होतो. लोकमान्यनगर आणि शास्त्रीनगरचा विकास करण्याचं वचन तत्कालीन मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. म्हणून आम्ही चारही नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला होता. आज आमच्या चारही उमेदवारांना शिवसेनेने उमेदवारी जाहीर करून एकनाथ शिंदे हे एकवचनी असल्याची कृतज्ञता ज्येष्ठ नेते हणमंत जगदाळे यांनी व्यक्त केली आहे. शिवसेना पक्षाने आज ठाणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक ६ मधून हणमंत जगदाळे व त्यांचे कार्यकर्ते प्रशांत जाधवर, सरिता ठाकूर, वनिता घोगरे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. या उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना हणमंत जगदाळे यांनी एकनाथ शिंदे यांचे आभार व्यक्त करत प्रभागाच्या विकासाचा मार्ग आता मोकळा झाल्याची भावना व्यक्त केली आहे. अनेक वर्ष विरोधी पक्षात काम करत असताना सत्तेअभावी प्रभागाचा विकास खुंटत असल्याची भावना निर्माण झाली होती. यामुळे मी आणि माझ्या तीनही नगरसेवकांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. क्लस्टरच्या माध्यमातून लोकमान्यनगर आणि शास्त्रीनगर रहिवाशांना हक्काचे आणि प्रशस्त घर देण्याचं माझे स्वप्न आहे. विरोधी पक्षनेता असताना एकनाथ शिंदे यांच्या खांद्याला खांदा देऊन मी क्लस्टरसाठी प्रयत्नशील होतो. त्याची स्वप्नपूर्ती होत क्लस्टर विकासाचा नारळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतानाही फुटला आहे. लवकरच एक वर्षाच्या आत पुनर्विकासाचं काम सुरू होईल, अशी ग्वाही जगदाळे यांनी दिली आहे.
सातत्याने लोकांच्यामध्ये राहून काम करण्याची सवय आम्हाला असल्यामुळं निवडणूक ही आम्हाला फार अवघड नसते. निवडणूकमध्ये आम्ही निश्चितच प्रकारे निवडणूक सिरियस घेतो, परंतु सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका असल्यामुळं निवडणूक चांगल्या प्रकारे पार पडेल. आणि त्यात आता आम्ही शिवसेनेतून ही निवडणूक लढवतोय. गेल्या वेळेला राष्ट्रवादीतून निवडणूक लढलो, त्यावेळेला साधारण 6,000च्या फरकाने त्या ठिकाणी मी आणि माझे सहकारी निवडून आलो. आजची परिस्थिती आहे की राष्ट्रवादीची 100% लोक माझ्याबरोबर आलेले आहेत, त्याचबरोबर शिवसेना पक्ष आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं भारतीय जनता पक्षाचं सुद्धा पाठबळ आहे. म्हणजे तेव्हाच्या आणि आताच्या निवडणुकीमध्ये म्हणजे आम्हाला 3 पटींनी त्या ठिकाणी मतदान होईल अशी आशा आहे. त्यामुळं निवडणूक गांभीर्याने घेतलीच पाहिजे, गांभीर्याने आम्ही घेऊच, पण निवडणुकीपेक्षा या ठिकाणी लोकमान्य शास्त्रीनगरच्या विकासासंबंधीची जी भूमिका आहे ती ताबडतोबीने चालू करण्याची भूमिका आम्ही लवकरात लवकर घेणार आहोत. पहिला प्रश्न असा आहे की ही माझ्या प्रभागापुरती मी या ठिकाणी आपल्याला बोलवलं आहे. या ठिकाणी पक्ष लेवलला मी पक्षाचा कोणताही पदाधिकारी नाही, त्यामुळं पक्षाची भूमिका काय असेल, कोण नाराज असेल हे निश्चित प्रकारे मला माहीत नाही. परंतु प्रभाग क्रमांक 6 मध्ये जे उमेदवार शिवसेना पक्षाने अधिकृतपणे दिलेले आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे प्रतिनिधी, शिवसेनेचे सर्व प्रतिनिधी आणि सर्व लोकमान्य शास्त्रीनगर विभागातील नागरिकांनी घेतलेलं आहे. त्यामुळं आपण ज्याचा उल्लेख केला त्याला त्याचं उत्तर मला वाटतं शहर लेवलला किंवा नेतृत्व लेवलला मिळेल. मला एक वाटतं की शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं ज्या कार्यकर्त्यांना संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या ठिकाणी निश्चित प्रकारे त्यांनी एक पक्ष हा केंद्रभूत करून आणि पक्षाला पोषक काय असावं याचा विचार केलेला या ठिकाणी मला दिसतोय.